डोणगाव शहर व ग्रामीणसाठी विद्युत पुरवठा नेहमीच खंडित होत आहे. यासाठी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना आक्रमक झाली असून विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिलीप गायकवाड यांनी दिला. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुका अंतर्गत डोणगाव शहर या ठिकाणी विद्युत केंद्र आहे. सदर विद्युत केंद्रामधून डोणगाव परिसर आणि परिसरातील ग्रामीण भाग या भागावर सदर केंद्रातील कर्मचाऱ्यांचं लक्ष नसतं. मागील दोन वर्षापासून या परिसरामध्ये सतत विद्युत पुरवठा खंडित होतो. रात्रंदिवस लाईट नसते. सदर बाबीकडे कर्मचाऱ्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. वेळोवेळी सांगूनही विद्युत पुरवठा सुरळीत केला जात नाही. त्यामुळे जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेने आक्रमक भूमिका घेऊन सदर कार्यालयामध्ये जाऊन अभियंता यांना निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये सात दिवसाच्या आत विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून सदर संघटना आंदोलन करेल असा इशारा सदर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देतेवेळी केला आहे. डोणगाव शहर आणि शहर लगत ग्रामीण भागामध्ये बहुतांश गरीब कुटुंबे आहेत. गरीब कुटुंबाची कुडाची घरे जमीन लेवलला आहेत. त्यामुळे पावसाळी दिवस आहेत, अशामध्ये गरिबांच्या घरामध्ये लाईटची व्यवस्था नाही. रात्रंदिवस लाईट नसल्याकारणाने रात्रीला अंधारात झोपण्याची वेळ सदर सर्वसामान्य जनतेवर आलेली आहे. त्यामुळे संघटना आक्रमक होऊन रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याशिवाय राहणार नाही असा इशारा संघटना प्रमुख दिलीप भैया गायकवाड यांनी दिला आहे.
मग हे मग हे तुम्ही बोलले चालते बाई, मला कशाला घेता?
अंतर्गत शहर डोणगाव आणि डोणगाव परिसरामध्ये असलेले ग्रामीण भाग, या ग्रामीण भागामध्ये नियमित होत असलेला विद्युत प्रवाह हा खंडित होतो आणि हा खंडित होत असल्यामुळं या सर्व जनतेला नाहक त्रास आहे. जाणून बुजून हा त्रास या ठिकाणी होत असल्याचं आम्हाला समजते. या जनतेला यापुढे सेवा चांगल्या प्रकारे मिळावी आणि ताबडतोब सात दिवसाच्या आत या कर्मचाऱ्यांनी सरळ सुविधा या ग्राहकांना द्यावी म्हणून महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं डोणगाव या ठिकाणी आपण विद्युत महामंडळ यांना निवेदन देत आहोत आणि त्यांनी ताबडतोब याकडे लक्ष देऊन जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करावी आणि विद्युत सुरळीत करण्याची आम्ही मागणी मागतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.